I <laughs> we <laughs> अशा पद्धतीचे डेकोरेशन असता दरवर्षी डेकोरेशन असतं ह्या जे स्पेशालिटी किती असा ह्या वर्षाची स्पेशालिटी मारुतीचे मारुतीच्या आधारित कॉन्सेप्ट घेऊन डेकोरेशन केलेलं जो हो गणपती म्हणा किंवा डेकोरेशन म्हणा किंवा ते मूर्ती असतात ते कोण करतात मधला भाव जो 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 आ, करता अरुण गवंडी जवळ जवळ चाळीस वर्ष झाली ते गणपती हे करता असताना काय म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही करता टाइम कसं काय ॲडजस्ट तुम्ही करता टाईम म्हणजे एक दोन महिने घेऊन काम करता गणपती चिकट मातेचे गणपती अजूनपर्यंत त्यांच्यावर लक्ष देऊन चिकट मातेची आमची एक परंपरा राखनच ते अजूनपर्यंत गणपती प्लास्टर ऑफ पॅरिस ते महत्व दिना आणि भावा सगळे भाव आमचं सगळं कुटुंब मिळून त्याला सपोर्ट करून आज हे सगळे मिळून डेकोरेशन चतुर्थी हे आम्ही सगळे कुटुंब जवळ जवळ साठे मेंबर मिळून आम्ही आज साजरी करतात पाच दिसांत किंवा अडीच वार्षिक आमचं सात दिवस जर आमच्या मनात दिसलं जर तरी असे पण कमी कमी खूप जण कसे असतात की गणपती करता हडतात आणि गणपती जे असतात ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे हडत तुझे किती मत असं ह्या विषयाचे प्लास्टर ऑफ पॅरिसचे हाडचे किंवा चिकट मातीच्या गणपतीचे रावचे माझे म्हणणे खरंच आह की चिकण मातेचेच गणपती आम्ही अजूनपर्यंत पूजले आणि तेच पण लोकांची आता आवड आहे की प्लास्टर मोठे मोठे गणपती करताना ते जड जाता त्यांना वरपूर कलर बरे दिसता आणि लोक महत्व देतात प्लास्टर पण ते सोडून मातेच्या गणपतीकच महत्त्व देऊ माझे म्हणणे कुटुंबचे बी मत तेच असं असेल तसे काय म्हणपाचे काय ना आधी जा करून दौला तसे त्याचप्रमाणे आता चालतं पण आदल्यापेक्षा आता बरे चालतं आता काय वाढणार सगळे जमतात सगळे असतात आणि सगळ्यांनी सगळे एकमेव करतात डेकोरेशन तुम्ही आता ना म्हटलेल्या पंधरा वीस दिस लागून हे सगळे करतात तुम्ही त्यांच्या बरोबर असा हा तुम्ही भरग्यां सांगा सोदता भुरग्यां सांगतले जे भुरग्यांच्या मतीन किती येतात आणि भुरगे किती करूक सोदता त्यांच्यानी केले मान्य आहे ना अरुण गवंडी म्हणून सगळ्या नाव म्हटलं संपूर्ण पेडणे तालुक्यात किंवा पेडण्या भारत की गणपतीकार म्हणून नावाजलेले असतात तू त्याचे चली आ, तू ता मदत करता ही सगळी मदत करता आमच्या घरातली हेल्प करता कितले गणपती तुम्ही करता आमी सध्या दीडशे तकात गणपती करता पहिले खूप करताले आता पियोपी खातीर आमचे मूर्त्य कमी झाले तुका किती दिसत पियोपी फुडे असं आता सध्या पोलुशना खात पियोपी हे म्हटल्या अवॉयडच कर पाजे। मात चिकण माती म्हटल्या पहिलीच्यानुच लोक सगळे चिकण मातयेचे गणपती करताले सो चिकण मातेचे कर आम, गणपती करतो आता हे जे डेकोरेशन केलेले असा त्यातून तुझा सहभाग किती असा आम्ही हॅल्प केल्या आम्ही गणपती ते आमकां हांगा आमचो फुल टाइम दिवपाक मेळना सो गणपती आमी जितली हॅल्प करपाक मेळटा ती करतात तुमकां हे करता तुमचे भयणी तुजे तुमचे भाऊ कशे हेल्प करता सगळे मिळून सगळे काका बी सगळे मिळून हे डेकोरेशन बी सगळे करता कितले दिस लागता एक पंधरा दिसांनी हे त्यांच्यानी डेकोरेशन केले आम okay. आता तुम्ही काही भरगी शिकतात थोडी वयतात ते सगळे ऍडजस्टमेंट करून ह्या म्हणजे व्यवसायाकडे म्हणा किंवा ह्या कलेकडे कसे तुम्ही पण सगळी ज्यां टाईम मेळा तशी सगळी हांगा आपले आपले काम करता जे काम दिले आहात ते आपले आपले येऊन करून में, में ही गेली परंपरा तशीच चालू त्याच असं टाइम मिळत तुम्ही रातचे कितले पर्यंत तुम्ही रातचे नाईट मारतात सगळी जणां सगळी असतात काम कंप्लीट करून घेतात सगळे आणि गणपती आदल्या दिसा सगळी कामं सोपयतात थँक्यू